दुसऱ्याच्या नजरेतून तिसऱ्याला जज करण्यापेक्षा स्वतःच्या बुडाखालचा अंधार पाहावा माणसानं. काय होतं, काही लोक स्वतःच्या बुडाखाली एवढा अंधार असतात आणि दुसऱ्याला उजेड दाखवतात. काही जण असे असतात ते या मांजरीसारखे नाही का, मांजर नाही का डोळे मिटून दूध पिते, तिला वाटतं जग सारं जगाने पण डोळे मिटले, जगाला काही समजत नाही, काही दिसत नाही. पण जगाचे डोळे उघडे असतात, जगाला माहीत असतं की मांजर ही स्वतःलाच फसवत असते. पण जगाला जाऊ दे, तुझ्या अज्ञानात तू सुखी राहा. असेच काही काही लोक असे असतात ना की दुसऱ्याला हे करणार, दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या नाही बाई त्याचं असं. मी असं बऱ्याच महिला किंवा पुरुष कमी म्हणा, पण महिला याच त्याचं हो ती अशी, तो तसं म्हणत होता, ती तशी म्हणत होती, असं एकमेकाचं हे करत राहणार. काय मी म्हणते प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत आणि जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं सोडवत असेल. तुम्ही त्याची काही मदत करू शकत नसाल तर कमीत कमी त्याला अजून त्याचं खच्चीकरण तरी करू करू नका ना. काही तुम्हाला राईट्स नाही आहे तशी खच्चीकरण करण्याचे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं आयुष्य जगताय ना, तुमच्या बुडाखालचा अंधार बघा. काही लोक कसे असतात, स्वतःचं जळत असतं पण दुसऱ्याची तर अजून काढायला लावायला जाते ना, पेट्रोल रॉकेल टाकायला जाते. आणि काही लोक संधी साधू असतात, जसं वारं फिरत ज्याच्याकडून फायदा असेल त्याच्या मागे पळतात, मग तो भले किती चुकीचा असो किंवा काही असो, यांना त्याच्याशी की आपण एका बरोबर गोष्टीवर अन्याय करतो किंवा बरोबर जो आहे माणूस त्याच्यावर अन्याय करतो हे त्यांना कळत नाही. आणि त्यांना असं वाटतं नाही नाही तो तसा म्हणतो म्हणजे हा असाच आहे, असं नसतं. तर प्रत्येकाच्या बुडाखाली अंधार असतो काही ना काही. ते कोणीच असं समजू नये का आपण लय ग्रेट आहोत आणि तो सांगतोय म्हणून आपण ते त्याला कसं आहे तसंच त्याला मानायचं, असं नसतं.